या घटनेकडे आज केवळ बीड जिल्ह्याचंच नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. कारण आज घडलेली ही घडामोड केवळ एक न्यायालयीन प्रक्रिया नसून ती एक निर्घृण हत्येच्या प्रकरणात न्यायाच्या दिशेने टाकलेलं अत्यंत महत्त्वाचं पाऊल आहे. बीड जिल्ह्यातील बहुचर्चित मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आज पुन्हा एकदा चर्चेच्या केंद्रस्थानी आलं आहे. कारण बीडच्या जिल्हा विशेष सत्र न्यायालयात या खटल्याची 14वी सुनावणी पार पडली. या सुनावणीमध्ये न्यायालयाने जे काही निर्णय घेतले, त्यानंतर या प्रकरणाला खऱ्या अर्थाने वेग येणार असल्याचं स्पष्ट झालंय. सकाळपासूनच न्यायालयीन परिसरामध्ये तणावपूर्ण वातावरण होतं. पीडित कुटुंबीय आशेने डोळे लावून बसले होते, तर दुसरीकडे आरोपींच्या वकिलांची सुद्धा हालचाल वाढलेली दिसत होती. सुनावणी सुरू होताच न्यायाधीशांनी सर्व आरोपींना थेट त्यांच्या नावाने हाक मारून त्यांच्यावर नेमके कोणते गुन्हे दाखल आहेत याची सविस्तर माहिती वाचून दाखवली आणि याच क्षणी न्यायालयामध्ये एक प्रकारची गंभीर शांतता पसरली, कारण आज आरोप निश्चितीची प्रक्रिया पूर्ण होणार होती. या अगोदर सुनावण्यांमध्ये अनेक वेळा तांत्रिक कारण देत ही प्रक्रिया पुढे ढकलण्यात आली होती. कधी वकील बदलत तर कधी पुराव्यांच्या प्रती मिळाल्या नाहीत, अशा कारणांमुळे खटला लांबत गेला. पण आज न्यायालय की या प्रकरणाला आधीच खूप उशीर झालाय आणि आता आणखी विलंब होऊ देणार नाही. याच पार्श्वभूमीवर आज सर्व आरोपीवर अधिकृतपणे दोषारोप निश्चित करण्यात आले. विशेष म्हणजे या सुनावणी दरम्यान न्यायाधीशांनी मुख्य आरोपी walmik karad यांच्यासह इतर आरोपींनाही थेट प्रश्न विचारले आणि या प्रश्नोत्तरामुळे संपूर्ण सुनावणी अत्यंत महत्त्वाची ठरली आहे. मागील सुनावणीमध्ये आरोपी विष्णू चाटे यांच्या जामीन अर्जावर दोन्ही बाजूंनी जोरदार युक्तिवाद झाला होता. सरकारी पक्षाकडून सादर करण्यात आलेले मुद्दे आणि आरोपींच्या वकिलांनी केलेले प्रतिवाद यामुळे वातावरण अगोदरच तापलेलं होतं. त्याचबरोबर या हत्याकांडातील अत्यंत महत्त्वाचे पुरावे असलेले CCTV footage आरोपींच्या वकिलांना सुपूर्द सुद्धा करण्यात आले होते. त्यामुळे आज आरोप निश्चित वेळी सर्व औपचारिक बाबी पूर्ण झाल्या होत्या. सरकारी पक्षाकडून ज्येष्ठ वकील उज्ज्वल निकम यांनी यावेळी जोरदार भूमिका मांडली. यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की संतोष देशमुख यांची हत्या ही अचानक घडलेली घटना नसून खंडणी मिळण्यात अडथळा निर्माण झाला म्हणूनच ही निर्घृण हत्या करण्यात आली. आरोपींचा उद्देश केवळ एक व्यक्ती मारण्याचा नव्हता, तर संपूर्ण परिसरामध्ये दहशत निर्माण करून आपली गुन्हेगारी साम्राज्य उभं करणं हाच होता, असा गंभीरपणे आरोप त्यांनी न्यायालयासमोर मांडलाय. त्यांच्या या युक्तिवादानंतर न्यायालयामध्ये उपस्थित असलेले अनेक जण हादरले, कारण हा गुन्हा केवळ वैयक्तिक रागातून नाही तर संघटित गुन्हेगारीचा भाग असल्याचं स्पष्ट होत आहे. दुसरीकडे प्रतीक घुले यांच्या वकिलांनी पुरावे तपासण्यासाठी आणखी वेळ देण्याची मागणी केली. त्यांनी सांगितलं की आम्हाला सादर करण्यात आलेल्या पुराव्यांचा सखोल अभ्यास करण्यासाठी हा थोडासा तरी वेळ हवा आहे. त्यांनी सांगितलं की आम्हाला सादर करण्यात आलेल्या पुराव्यांचा सखोल अभ्यास करण्यासाठी थोडासा वेळ हवा आहे. पण यावर उज्ज्वल निकम यांनी तीव्र आक्षेप घेतला. त्यांनी न्यायालयाला सांगितलं की संबंधित लॅपटॉप सध्या फॉरेन्सिक लॅबमध्ये आहे तपास अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे की या डेटामध्ये काही खाजगी आणि संवेदनशील माहिती असल्याने सरसकट संपूर्ण डेटा देणे शक्य नाही, कारण त्याचा गैरवापर होऊ शकतो. मात्र आवश्यक तो पुरावा उपलब्ध करून देण्यात येईल. यावर न्यायाधीशांनी हस्तक्षेप करत स्पष्ट आदेश दिलाय की डेटा उपलब्ध होताच आरोपींच्या वकिलांना तो तपासण्यासाठी देण्यात यावा. पण त्याचवेळी त्यांना हेही सांगितलं की या कारणावरून सुनावणी पुढे ढकलली जाणार नाही. आणि त्यानंतर न्यायाधीशांनी सर्वात महत्त्वाचा टप्पा सुरू केला, तो म्हणजे आरोप वाचन आणि थेट प्रश्नोत्तरे. न्यायालयात उपस्थित प्रत्येकाची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. न्यायाधीशांनी गंभीर आवाजात सर्व आरोपींना विचारलं की तुमच्यावर खंडणी, अपहरण, हत्या आणि मकोका अंतर्गत संघटित गुन्हेगारीचे गंभीर आरोप ठेवण्यात आले आहेत. हे आरोप तुम्हाला मान्य आहेत का? याच क्षणी न्यायालयामध्ये पूर्ण शांतता पसरली होती, कारण या प्रश्नाचे उत्तरच पुढील सुनावण्यांचा सूर ठरवणार होतं. काही क्षणांचा थांबा घेत वाल्मिकी कराड उभा राहिला आणि त्याने उत्तर दिलं, हो, मला हे आरोप मान्य नाहीत, मला काही सांगायचे आहे. यावर न्यायाधीशांनी त्याला थांबवत स्पष्ट सांगितलं की तुम्हाला जेवढं विचारलं आहे तेवढंच उत्तर द्या, जास्त बोलू नका, फक्त हो किंवा नाही यावरच प्रश्नोत्तरे सांगा. यावरही वाल्मिक कराड थोडा चाचरत म्हणाला की मला राजकीय द्वेषातून या गुन्ह्यामध्ये अडकवण्यात आलं आहे. या वक्तव्यामुळे न्यायालयामध्ये पुन्हा एकदा खळबळ उडाली, अनेकांच्या भुवया उंचावल्या. पण न्यायाधीशांनी पुन्हा एकदा ठामपणे प्रश्न विचारला, तुमच्यावरील आरोप तुम्हाला मान्य आहेत का? आणि यावेळी वाल्मिक कराडने स्पष्ट शब्दात उत्तर दिलं, नाही, मला आरोप मान्य नाहीत. याच उत्तरानंतर न्यायालयामध्ये काही काळासाठी स्तब्धता पसरली होती, कारण एका बाजूला गंभीर पुरावे तर दुसऱ्या बाजूला आरोप नाकारणारा मुख्य आरोपी, हा संघर्ष आता प्रत्येक सुनावण्यामध्ये दिसणार होता. न्यायाधीशांनी त्यानंतर पुढील सुनावणीची तारीख जाहीर केली आणि सांगितलं की या प्रकरणाची पुढील सुनावणी आता या पुढील दिवसामध्ये होणार आहे. या आदेशानंतर आजची सुनावणी संपली, पण या काही मिनिटाच्या प्रश्नोत्तरांनी संपूर्ण प्रकरणाला नवं वळण दिलं आहे. संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येनंतर संपूर्ण बीड जिल्हा हादरून गेला होता. गावागावामध्ये भीतीचं वातावरण होतं. एक सरपंच जो गावाचा कणा मानला जातो त्याची अशा पद्धतीने हत्या होणं हे केवळ एका कुटुंबाचे नुकसान नव्हतं, तर संपूर्ण समाजाला हादरवणारं होतं. आज आरोप निश्चित झाल्याने पीडित कुटुंबाच्या मनामध्ये न्याय मिळण्याच्या आशा पुन्हा एकदा जाग्या झाल्या आहेत. मात्र लढाई अजून संपलेली नाही, कारण खरी कसोटी आत्ता सुरू होणार आहे. पुरावे, साक्षीदार, उलट तपासणी आणि हे न्यायालयीन संघर्ष या सगळ्यातून सत्य बाहेर येणार आहे आणि याच सत्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहणार आहे. आजच्या या सुनावणीमध्ये एक गोष्ट स्पष्ट केली आहे की हा खटला आता निर्णायक टप्प्याकडे वाटचाल करत आहे. आरोप निश्चित झाल्याच्या नंतर आता साक्षीदारांची तपासणी आणि पुराव्यांची सखोल सुनावणी सुरू होणार आहे आणि याच टप्प्यावर न्यायाचा काटा एका बाजूला झुकणार आहे. संतोष देशमुख यांच्या कुटुंबासाठी हा केवळ कायदेशीर लढा नाही, तर आपल्या माणसाच्या हत्येला न्याय मिळावा ही एक शेवटची आशा आहे. अनेक महिन्यांपासून ते न्यायालयाच्या पायऱ्या चढत आहेत. प्रत्येक तारखेला डोळ्यामध्ये आशा आणि मनात वेदना घेऊन ते उभे राहतात.
आज आरोप निश्चिती झाल्याने त्यांच्या डोळ्यामध्ये थोडासा दिलासा दिसत होता, पण अजूनही संघर्ष संपलेला नाही, कारण आरोपींकडून आरोप नाकारले गेले आहेत आणि त्यामुळे खटला दीर्घ चालण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे या प्रकरणाकडे राजकीय, सामाजिक आणि कायदेशीर अशा तिन्ही अंगांनी पाहिलं जात आहे. वाल्मिक कराडने न्यायालयामध्ये केलेल्या राजकीय द्वेषाचा आरोप पुढील काळामध्ये नवे वाद निर्माण करू शकतो, याकडेही सर्वांचे लक्ष आहे. पण न्यायालयाने आज जे काय स्पष्ट आदेश दिले आहेत त्यावरून हे नक्की आहे की अनावश्यक विलंब नसून दहशतीच्या विरोधीला लढा मानला जात आहे. आजची सुनावणी संपल्याच्या नंतर न्यायालय परिसरामध्ये चर्चा सुरू होती की पुढे काय होणार, साक्षीदार कोण असणार, पुरावे किती मजबूत आहेत आणि न्याय किती लवकर मिळणार, हे सगळे प्रश्न लोकांच्या मनात घोळत होते. जानेवारी महिना आता अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण त्या दिवशी खटल्याचा पुढील टप्पा सुरू होईल आणि तेव्हा स्पष्ट होईल की न्यायालय कोणत्या दिशेने वाटचाल करत आहे. या संपूर्ण प्रकरणात एक गोष्ट मात्र ठामपणे सांगता येईल की आजचा दिवस हा इतिहासामध्ये नोंदला जाणार आहे, कारण आज संतोष देशमुख हत्या प्रकरणात न्यायालयाने आरोप निश्चित करून न्यायाच्या दिशेने एक अतिशय मजबूत पाऊल टाकला आहे आणि याच पावलावर पुढील संपूर्ण खटल्याचं भवितव्य अवलंबून असणार आहे. आता प्रश्न एकच आहे, या लढाईमध्ये सत्य जिंकेल का, दोषींना शिक्षा मिळेल का आणि पीडित कुटुंबाला खऱ्या अर्थाने न्याय मिळेल का, हे जाणून घेण्यासाठी पुढील सुनावण्या अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहेत. आणि म्हणूनच मित्रांनो, ही केस केवळ एका जिल्ह्याची नाही तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी एक संदेश देणारी आहे की गुन्हा कितीही मोठा असो, न्याय उशिरा मिळेल पण नक्की मिळेल आणि याचं उत्तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे या प्रकरणातील प्रत्येक घडामोड जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत शेवटपर्यंत जोडलेले राहा, कारण पुढील अपडेट्समध्ये अनेक धक्कादायक खुलासे होऊ शकतात आणि सत्याचा हा लढा कोणत्या वळणावर जाईल हे सुद्धा पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच आपल्या व्हिडिओला देखील एक लाईक नक्की करा. धन्यवाद.